अहो लय दोन बाट.
हुडकून आण.
अय हद्दी वय देऊन जा म्हणा.
हम्म.
तर हाय मेंद्रे मित्रा,
मेंद्रिया लाईव्ह वर ना लाईव्ह.
मेंद्रे मित्रा लाईव्ह फो लाईव्ह बोल र तिथं सकाळच्या वाणी लाईव्ह बोल.
ला लाईव्ह आहे बोल रे मेंद्रिया. लाईव्ह आहे ना बोल. हाय मित्रांनो म्हणावं मी डूम कानीला आहे.
ते कुठं आहे तिथे ते त्याचं ना इकडे यावं ना.
येऊन लाग तिकडं ते तिकडं लाईव्ह करून घेणं.
अरे ते सकाळी करलं तर सकाळी कसं करलं होतं, गेला तो आता तिथं
कोण तुम्ही तर दिसू राहिला.
दिसते ते मोबाईल मध्ये. हा मा मा ऐकू येतंय तिकडं मोबाईल मधून.
हा.
मेसेज पाठवतो एक मेसेज.
आणि मधून तिथं दिसून जाते.
<coughs> काय खाल्लं तुम्ही आज? हम्म हे काय ब पाठवला ब. तुम्ही काय खाल्लं रे?
मग म्हातारा म्हणे काय कोंबडी मरले का काय म्हणे पटक्या.
कोंबडा कापला तुम्ही? हा
डबल टिबल आवाज येतो.
हे ह्याचा फोन चालू आहे.
मा फोन कट करला तर तिकडं ऐकू येईन ह्याच्या.
ह्यांना येईन पण आपल्याला नाही यावं त्यांचं, आपलं जाईन त्यांना,
टिबल ऐकू येत तिला फोन कट करून गेलाय.
तुम्हाला ना ऐकू यावं ना मग.
अहो आपल्याला ना इकडे यावं.
आपलं जाईन त्यांना, त्यांचं नाही ऐकू यावं का आपल्याला? आता आपलं जात अस
ऐकू
त्यांचं काय आता गोंडा आहे.
त्यांचं ऐकू येत असं ना. ऐकू मेसेज पाठव तर ऐकू येतं का नाही? ऐकू येत असं. <coughs> उकळवणं हे काय उकळवणं धडा धडा. आमचा तर अजून खबुटच उकळाना,
कामालाच जाते ते खबट नाही उकळायचं राव रा.
जेवणही व्हायना ना अजून आमचं. तुमचं झालं का?
तिकडं ते ऐकत असते.
मग
मग तुमचं झालं र खायाचं तोंड पाटाड.
त्यांचं कवच नाही झालं रे
ते काय झालं म्हणतो,
<laughs>
दिल पाठवलं ते काय झालं ना रे जेवण. काय करलं होतं रे आज?
ते कोणती यांचं तोंड दिसत आहे.
तोंड दिसू राहिलं त्यांचं.
मग ते
ते वर काय
आपल्या
लाईव्ह वरा लाईव्ह वरा अंग ती
लाईट आहे
बघून घ्या मित्रांनो, आमची चुलीवरची भाजी होती इथं.
पुढे त्यांचं तोंड
शिजाना जाळ लागाना, थंडी हवा सुटली, वाय दुपू दुपू जाळ होतोय. मोठाली गाल ना काय शिजा होती कोंबडीनं मटण इथं नाही चमकत. मग कशाची भाजी होती काय ना, कायची भाजी का?
बोका.
मस्त व्हायची.
हा.
बोक्याची भाजी होती मस्त. शिजून गेली.
काय करायचं, जाळ जावं नाही करा.
हात देऊन आता लटकवतो आम्ही जेवणाला. तुमचं जेवण बिवण झालं का? फार थंड पाणी आहे. लाईव्ह वीस वीस लाईव्ह लाईव्ह जेवण करायचंय. ते काय झालं म्हणतो, अंगुठा धावतोय तो.
काय
जेवण झालं मस्त पैकी. कशाची भाजी करली होती तुमची? बिराडाव
परळावर राहिली तिला मस्त दूध येईन तिला काय उगी आठवू दूध.
आमची बिराडाव भाजी बघून घ्या. भाजी दिसून नाही राहील. बेटर आणतं का?
हा हा.
बेटर आण ना,
आपलं
बेटर चमकाव ना.
रिकामी नाही मी संपत खाणार.
किती होता येत हाणार
मस्त बिगी बायकोनी भाजी बनवली मस्त बिगी. आता खाऊ मस्त बिगी काळी पडाय जाऊ.
इंद्रिया.
सबस्क्राईब कर ना आता ती भाजी खावाडून सबस्क्राईब. मस्त बिगी भाजी बनवली मित्रांनो, सबस्क्राईब करा तुम्ही. आम्ही भाजी खातो इथं, दाखवू शकत नाही. दाखवली का तुम्ही टोकावून द्याल, पळून जाऊ आम्ही इकडे, म्हणून आम्ही दाखवू शकत नाही. टाक पाणी टाक.
तिकडं ते ऐकत असते.
मग ऐकत नाही मग त्यांना ऐकू जात ना, त्यांचं ऐकू येत नाही.
त्यांचं ऐकू यायला पाहिजे, ऐकायला पाहिजे.
हा
तसं करा मित्रांनो, तुमचं पण ऐकू यायला पाहिजे असं करा. आम्हाला एकाने तर पक कशाचं फणी टाकली, नाग नागाची फणी देवीने नागाची फणी.
ते लाल हिंगूट होती तिथं काय कुणी टाकली <laughs>
अयो का हो नागाची मस्त बिगी मस्त बिगी झोपडी उभी कढईमध्ये भाजी करली वाटतं. हाड हाड रोक्या बी इकडे बुकाला येऊ.
हाड रा काय खर्जुले
चल रोक्या खाऊन घेते.
त्याला तिकडं पलीकडे टाका बघ.
हा त्याला इथंच तो काम.
रोक्या पण लेकरू बुकालय आका दिवस हाड करत, त्याला एक तुकडा फेकला आता.
चाल दूध काढायचं ना, चाल घेत ना.
चाल ना मग.
आता मस्त पैकी आमच्या बाया बिया चालल्या आहे दूध काढाया
दगडच घे ना.
डबा घे ना.
चमच घेऊन. तुम्ही काय म्हणता दूध काढायच्या बघून याला, त्यांचं बघून आता त्या डोक्यात घालते ना दूध काढायला जाते.
गळ्याखाली सूज, नाक नाकातून शेंबूड येणे, दुसरी नाकाडी होणे.
मस्त पैकी एक जण दारू दारूचा गल्लास पण टाकतोय का दारू पितो का काय, त्याने दारूचा गल्लास बेजलं ते आम्हाला. ते गल्लास बिल्लास नको टाकू रे, आम्हाला दारू चढेल इकडं. मस्त पैकी लेग पीस बिग पीस पाठव, निदान आम्ही बघू तरी शकू.
ते अय शेरी गुन्हे मिंडी, शेरी गुन्हे मिंडी न येडी मिंडी न ती परळ मिंडी, तीनच मिंडी हुडकून आण.
तर आता मित्रांनो मस्त पैकी बिरडाव खायला मेंढराच्या वाड्यात.
हम्म शेरी येळकाणी
आता मेंढराचं दूध पण खायचं आहे आम्हाला.
त्या अर्ध्या मिंड्या काय हुडकू नको, गाब नाही.
तर दोस्ता हो गल्लास टाक्या दोस्ता निघून गेला का? चिअर्स करतो का तू काय आम्हाला? गणेशरावचा आहे तिकडे खबूट शिजाना आमच्या. गणेशराव हो गणेशराव, त्यांचा मस्त बिगी तिकडे आज कशाची भाजी झाली काय सांगता येणार नाही हो. सुगंध तर मस्त येतोय त्यांच्या रेसिपीचा. हो सुनीता, तुमची कायच रेसिपी रेसिपी घेऊन या, खबूट घेऊन या खबूट. हा आमचा खबूट घेऊन जातो शेजाऱ्याच्या घरून भाजी आणतोय मस्त पैकी. आता दोन दोन भाज्या करून
तू पण दारूचा गलास पाठाव रे, म्हाताऱ्याची दारू पाठाव.
दोन दोन भाज्या दोन दोन भाज्या करून खाऊ आता मिक्स करून. बाजरीची भाकर मसूरच्या डाळीची भाजी खातोय मित्र. मसूरच्या डाळीची भाजी खातोय मित्र. भाजी खाऊ राहिलो आम्ही मसूरच्या डाळीची भाजी खाऊ राहिलो आम्ही मसूरच्या. जय मल्हार मित्रांनो. मित्रांनो आपल्या मेंढपाळांना धनगरांना <coughs> तर मित्रांनो बघून घ्या आम्हाला कोणकोणत्या नावाने ओळखतात तुमच्या गावाला.
गुडी गुडी गुड्डीला छान टोपी
गुड्डीची टोपी काही शिवली.
तुम्ही शिवली.
आणा ना रे दोस्तांनो, बाजी द्यावा ना रे शिंपी दादांनो. माता दी आया माता दी आया. टरबूज टाकलंय याने.
शिंपी दादा दुबे दादा दुबे दादा का
हा ना दोबी दादा नाही म्हणत आणि शिंपी दादा म्हणत.
मग शिंपी दादा शिंपी दादा आजी माय आजी माय माझ्या मा गुंड लावून दे आहे का?
मस्त पैकी एक मित्राने टरबूज टाकलंय. गोट लावतो रे ते, त्याची गोट लावतो त्या उंदराची.
एक उंदीर राहतो,
मोठ्याने बोलणं.
एक उंदीर राहतो.
एक उंदीर असतो मित्रांनो. अजून
सहा सात तारखेला पाऊस येऊ रे. एक उंदीर राहतो आणि एक अं, सिंपी दादा राहतो आणि तो उंदीर अं, राजाच्या घरी जातो.
आजचा हा बराबर.
त्यो उंदीर अं, राजाच्या ह्याच्यावर चढवतो
कशावर?
अंगावरती.
हम्म
त्यो अंगावर चढून लगेच त्यो उंदीर त्यो राजा लगेच त्याची टोपी घेऊन घेतो.
हम्म बराबर.
मग राजा भिकारी माझी टोपी घेतली, डुम डुम डुमक डुम डुम डुमक असं म्हणत होती.
अजून
ते जातो सिंपी दादाकडे गोंड लावाय.
काय काय अर्धे अर्धे सांग, नेमन सांग ना.
पहिल्या पैन रे पहिल्या पैन म्हणा माग इथं गोष्टीत बघून घेऊ तिथं कसं कसं आहे.
हो, गोष्ट हाय ते अंगची गोष्ट लावून.
थांब ना म्हणा मग इथं त्याच्या देण्यात घालून घेऊ दे ना. काय काय पाहिजे
बत्तीस बाय एक बहीण.
उंदीर मामाची गोष्ट. हम्म.
डुम डुम डुमुक राजा भिकारी.
उंदीर मामा ढोल वाजवी धुवून घेईन.
धोबी दादा धोबी दादा कापड माझे धुवून दे.
कापड घेतून पहिलं कुणा शिंप्या पण कापड घेतो का?
हम्म.
धोबी दादा आळशी भारी, उगाच बडबड करत राही.
चटचट सारे खाऊन लोणी, चटचट सारे खाऊन लोणी.
बोलायचं नाही रे, गाणं.
डुम डुम डुमुक डुम डुम डुमुक.
गाढवाला झुडपात लपवून अलीबाबा झाडावर जाऊन बसला. ती टोळी नेमकी.